नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरात जे अतिशय जुने भाजी मार्केट आहे ते भाजी मार्केट नगरपालिकेच्या वतीनं शहराच्या बाहेर हलवण्याचा विचार सुरू आहे. या संदर्भात मेहकर शहरातील शेकडो लहान मोठ्या व्यावसायिकांनी नगरपालिकेकडे लोकशाही मार्गाने निवेदन देऊन हे भाजी मार्केट बाहेर हलवू नये अशी मागणी सुद्धा केलेली आहे. कोणाच्याही तक्रार किंवा मार्केट बाहेर जायला पाहिजे अशी मागणी सुद्धा नाही. मात्र नगरपालिकेच्या वतीनं विनाकारण हे भाजी मार्केट बाहेर नेण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे भाजी मार्केट अतिशय जुनं आहे. त्यावेळचे नगराध्यक्ष हाजी कासमभाई गवळी यांनी कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी भाजी मार्केट बांधलं आहे. अतिशय चांगलं हे भाजी मार्केट असून नगरपालिकेकडून मात्र या ठिकाणी कोणत्याच सुविधा पुरवल्या जात नसल्याने भाजीवाले इतरत्र आपली दुकाने लावून व्यवसाय करतात. त्यामुळे नगरपालिकेने जुन्याच भाजी मार्केटमध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात व जे रस्त्यावर किंवा इतर ठिकाणी लोक व्यवसाय करतात त्यांना भाजी मार्केटमध्येच बसवण्यासाठी सक्ती करावी व या ठिकाणचे भाजी मार्केट बाहेर हलवू नये. जर हे भाजी मार्केट बाहेर गेलं तर शेकडो लहान मोठ्या व्यावसायिकांवर उपासमारीची पाळी नक्कीच येणार आहे. त्याचबरोबर मेहकर शहरातील नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सुद्धा बसणार आहे. त्यामुळे गोरगरिबांचा विचार करून नगरपालिकेने जुन्या भाजी मार्केटमध्ये सुविधा उपलब्ध करून द्याव्यात व याच ठिकाणी भाजी मार्केट सुरू करावं अशी मागणी सुद्धा काही गोरगरीब दुकानदारांनी केली आहे. या संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ यांनी भाजी मार्केटमध्ये जाऊन काही दुकानदारांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत.
आता विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज, मी उद्धव फंगाळ. मी आहे मेहकर शहरातील आठवडी बाजारामध्ये. या ठिकाणी लहान अ, व्यवसाय करणारे गोरगरीब लोक दररोज आपला व्यवसाय करून आपली व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मात्र नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणचं भाजी मार्केट बाहेर ठिकाणी हलवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. आपण या लोकांशीच बोलूया. मामू, क्या नाम है तुम्हारा?
शेख इब्राहिम शेख गनी, राहणार मेहकर, तालुका जिल्हा बुलढाणा, इमामबाड़ा चौक, बालाजी रोड, मालिकपुरा पूरा.
अच्छा, ये भाजीपाला मार्केट नगर पालिका बोलती भाजीपाला मार्केट बाहर हलाने का, क्या करेंगे?
हाँ, नहीं नहीं नहीं, अरे भाजी वाला ही रंदो है, कहाँ बाहर जाते?
अच्छा, कितने दिन तुम्हारी दुकान है क्या कुछ?
कोई क्या भंगा दुकान है हमारी. हाँ, वही क्या जमाने से.
अच्छा, कितने दिन से? बहुत जूनी है क्या?
हाँ,
ये बाहर ले जा रहे बोल रहे, फिर ये कैसा?
नहीं नहीं, बाहर कैसे लिए फालतू लिया था ये,
अरे नगर पालिका का बाहर ले जाके फायदा क्या है इसका?
कुछ फायदा नहीं ना.
फिर
ये ये लाइन उनकी बनी हुई यहाँ पर है.
यहाँ जो लोग बैठ रहे धंधा कर रहे, उनकी मांगनी है कि हमको बाहर जगह दो करके?
हाँ, नहीं नहीं, मांगनी
हाँ, तो किसी की तकरार है क्या यहाँ पे?
नहीं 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 नहीं,
तो फिर नगर पालिका क्यों हटा रही है, ऐसा लग रहा तुमको?
ऐसा कुछ समझ नहीं आ रहा.
क्या नाम है तुम्हारा?
मेरा नाम शेख नाजू.
क्या बोलेंगे तुम, ये भाजीपाला बाहर जा रहे बोल के, क्या बोलेंगे?
ये इधर का भाजी पाला अगर यहाँ से चले गया तो जो हमको मार्केट दी अंदर, तो हमारे पास गिराक आएंगे नहीं, फिर हमारे पे भूखमरी का टाइम आ जाएगा.
हम्म हम्म अच्छा. अच्छा, ये बाहर जाने को नहीं होना.
और हमारे बाजार यहाँ से जाने को नहीं होना. बाजार गया तो फिर इधर कौन आने वाला है?
क्या नाम है आपका?
नबी कुरैशी.
अच्छा, क्या बोलेंगे तुम?
हमारा कहना ये है कि बाजार यही होना,
आगे अरे पिंट्या.
बाजार यही होना.
अच्छा.
यहाँ एक दो करोड़ रुपए का बाजार बने हुआ है यहाँ पे.
अच्छा.
यहाँ पे पहले ही धंधे नहीं, लोगों के भोने हो रहे नहीं, फिर यहाँ बाजार में आएंगे नहीं लोग,
हम्म।
पेड़ बने हुआ है.
फिर हमारे धंधे कैसे होंगे? यहाँ कितना बड़ा शेड बने हुआ है.
नगर पालिका के अध्यक्ष हाजी कासम भाई गवली थे, उन्होंने करोड़ों रुपए खर्चा करके मार्केट बंद है. अब ये बाहर ले जाने का तो पैसा तो गया क्या नहीं?
बरोबर. हाँ.
नगर पालिका का शासन का पैसा गया, इसके खिसे में क्या गया क्या?
हाँ. नहीं,
फिर यहाँ बंद के इसका फायदा क्या है?
फायदा कुछ भी नहीं है यहाँ. फायदा यहाँ पे चालीस हजार लोग रहने वाले इधर की साइड,
बाहर के लोगों को सबको इधर लाके बैठा
अच्छा,
वहाँ पे दस ही हजार लोग रहते. अब चालीस हजार को बाजार होना कि दस हजार को बाजार होना?
हाँ वो बरोबर है, तो जाने को नहीं होना बाहर.
नहीं, यही होना बाजार हमारा.
क्या नाम है आपका?
ये जो शेख रफीक शेख बने साहब.
अच्छा, क्या कहेंगे तुम?
ये जो बाजार है कोटी रुपए का बने हुआ है, तो अब ये बनाया फिर उधर क्यों ले आ रहे?
अच्छा. अच्छा. हाँ,
तुम पैसे के वास्ते लेके जा रहे क्या उधर?
अच्छा,
ये काम करो मत. कैसे जो है यहाँ पे चालीस हजार लोग पेट भर रहे, वहाँ दस हजार लोग है.
बरोबर. बरोबर,
वो दस हजार कुल लोगों को देखते, चालीस हजार लोगों को देखते.
चालीस हजार को देखने होगा.
फिर ये इतने करोड़ों का बनाया तुमने तो ये क्यों बनाए?
बरोबर.
और पहले से पचास साठ साल से ये बाजार यहाँ है.
हाँ, जुना है पहले से.
तो साहेब
ठीक. क्या नाम है आपका?
मोठे दिवान कांगड़े
कलीम कुरैशी.
अच्छा, क्या बोलेंगे आप, ये दुकानदार सब बाहर जा रहे भाजी पाले वाले?
दुकाना वाले यहीं रहने दो भाई, हम पहले परेशान है, धंधे पानी.
अच्छा,
बाजार उधर जाएंगे,
बाजार उधर चल जाए, हम नवा मार्केट बना के देते क्या हो?
गिराक हमारे पास कहाँ से आएंगे?
कोणतं कोणा
बाहर बोली.
जैसे बाजार वो पूछते ना, बोलना तू.
काय नाव आहे तुमचं?
उद्धवराव बाजार.
बर, हे भाजीपाला मार्केट नगरपालिका बाहेर नेऊन राहिली, काय सांगाल तुम्ही?
देण्याचं कारण काय तिथं?
बर, हे तुम्हाला नगरपालिकेवाल्याला विचारलं लागेल.
काय कारण देण्याचं? जनतेच्या टॅक्समधून, जनतेच्या आमच्या पैशातून हे करोडो रुपयाचं जे मार्केट बनवलंय आणि इथे जवळपास चाळीस पन्नास हजार लोक पोटं भरतात.
हम्म हम्म हो, बरोबर.
इथे कुठली हे मार्केट तिकडे नेण्यासाठी कुठलीच अडचण नाही.
बर बर हो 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 बर
इथे उपलब्ध बाजार आहे ऑलरेडी, वटे उपलब्ध आहेत. शासनाचं नियोजन चुकलेलं आहे. यांनी त्यांना पाच बाय पाचच्या जागा दिल्या, हे त्यांचं म्हणजे गल गलत गलत झालेली आहे.
बर बर
यांनी जर व्यापाऱ्याला दहा बाय दहाचे वटे दिले असते आणि बाकीचे वटे समजा म्हशी, घोडे, हातगाड्या, गाड्या या उभ्या न करता लोकांना व्यवसाय का ते वटे दिले आणि इथं स्वच्छता ठेवली, इथे जर पाण्याची व्यवस्था केली, इथे संडासची व्यवस्था केली, इथे मुत्रीची व्यवस्था केली, इथे लाईट लावले
हो
इथं मुतरी पाहिजे.
आणि गांजा पिणारे वरल्यावाले हे जर इथे नाही ठेवले, हे भाजी मार्केट कमी आणि वरली मार्केट जास्त आहे.
बर, या हे मार्केट बाहेर जा अशी कोणाची तक्रार किंवा मागणी आहे का?
तर वरली मार्केट बंद केलं हे अजिबात जाण्याचं कारण नाही.
हे हे फेल्युअर आहे, हे शासनाचं फेल्युअर आहे.
कोणाची तक्रार मागणी आहे का? नाही नाही नाही, हे दुकान बाहेर न्यायला पाहिजे समजा नगरपालिकेनं, अशी कोणाची तक्रार किंवा मागणी आहे का नगरपालिकेकडे?
हा, कोणाचीच मागणी नाही आणि शासनाचं फेल्युअर शंभर टक्के, तिकडे न्यायचं कुठलंही कारण नाही. आणि इथं सगळी सुरक्षा आहे सगळ्या लोकांना, तिकडे कुठली सुरक्षा नाही. जर एखादी नैसर्गिक आपत्ती आली आणि जीवितहानी झाली तर याला कोण काय करणार? एखादी गार पडली, पाऊस पडला, इथे तर लोक मेले, ही जबाबदारी कोण घेणार? इथं टीनं पडलेले आहेत, इथं सुरक्षा आहे, इथं रोड आहे, तिथं मार्केट नेऊ नये.
क्या नाम है आपका?
मोहम्मद सद्दाम.
क्या कहेंगे आप, ये दुकान बाहर जा रहे हैं सब, क्या?
ये बाजार ये रंदोन, इसके स्वच्छता होना, व्यापारी लोगों को जो अदलग धंधे ये बंद होना, इसके अंदर इसकी वजह से लोग आते नहीं, खेड़े पाड़े के लोग, लेडीज आती नहीं इसकी वजह से.
अच्छा. अच्छा. अच्छा.
दो नंबर के अंदर यहाँ पे बंद होना और यहाँ पे अच्छा पॉश होना समझो.
अच्छा. और सुविधा नगर पालिका ने करने को ना, पानी, स्वच्छता, शौचालय ऐसे करने को.
खेड़े पाड़े वालों के इसमें स्टूडेंट करने को होना. हाँ हाँ हाँ, सब शौचालय पूरा बाजार यहाँ पे ला लो मार्केट के अंदर.
अच्छा. ही होती आठवडी बाजारातील गोरगरीब मंडळी दररोज व्यवसाय करणारी. कोणाची तक्रार नाही किंवा कोणाची मागणी नाही किंवा हे दुकानं बाहेर न्यायला पाहिजे. फक्त या ठिकाणी स्वच्छता करून अं, एक शौचालय, मूत्रीघर किंवा पाण्याची व्यवस्था आणि जे रोडवर बसणारे दुकानदार येतात यांना सक्तीने किंवा दंड करून या वाट्यावर बसवण्यासाठी सक्ती करावी. आणि हे चाळीस ते पन्नास म्हणजे पन्नास ते साठ वर्षापासून या ठिकाणी आठवडी बाजार भरतो, बाहेर नेऊ नये अशी या दुकानदाराची मागणी आहे. धन्यवाद. क्या नाम है आपका?
अमोल प्रकाश ब्राह्मणे.
बर, हे बा- भाजीपाल्याचे दुकानं, तुमचे सगळे दुकानं बाहेर चालले, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, इथं बाजारातच पाहिजे. बाजार चांगला आहे, सगळ्या दुकानात धंदे पाणी होतात योग्य.
बर.
गोरगरीब लोक पोटं भरतात सगळ्या गोष्टी. बाजाराचा एरिया आहे चांगला आहे एकदम पद्धतशीर.
मार्केट बाहेर न्यायचं नगरपालिकेचं चालू आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, मार्केटच राहायला पाहिजे.
इथं राहायला पाहिजे ना.
हम्म.
काय नाव तुमचं?
सुनील सीताराम सावळे.
हे भाजीपाला मार्केट नगरपालिका बाहेर नेण्याचा विचार करत आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
भाजीपाला मार्केट या ठिकाणी असणं आवश्यक आहे, पण पण आम्हाला मूलभूत सुविधा सुद्धा मिळायला पाहिजे. इथे राहिलं तर काय हरकत नाही, साफसफाई आणि मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजे.
क्या नाम है तुम्हारा?
शेख रहीम.
ये नगर पालिका की वजह से दुकानें बाहर जान- ले जाने के बोल रहे, क्या बोलते हैं आप?
नहीं, हमारा तो कहना एक सौ एक टक्के बाजार यही रहना.
अच्छा, तो कि, कितने दिन से धंधा करते तुम यहाँ पर?
हाँ, यहाँ सबको हम बचपन से धंधे धंधा करते हैं यहाँ पे हम.
अच्छा, सब मार्केट यही जो ना?
हाँ, सब पूरा मार्केट, पूरा भाजी पाले का मार्केट, बकरों का मार्केट, मच्छी का मार्केट, सब यही होना हमको. यहाँ पूरी जनता को यहाँ सुविधा है,
हाँ
हर चीज की सुविधा है यहाँ पे.
हाँ बरोबर.
गाँव के बाहर कोई सुविधा नहीं मिलेंगी. हाँ, यहाँ दवाखाने हैं, यहाँ पे पुलिस स्टेशन नजदीक है, नगर पालिका नजदीक है, तहसील तुमने गाँव के बाहर लेके चल गए, फिर इस पूरी पब्लिक को तकलीफ है इससे.
हाँ.
हाँ.
क्या नाम है तुम्हारा?
बाजार है आयान.
अयान क्या?
अयान कुरैशी.
बाजार
ये सब बाजार बाहर ले, ले जाने का बोलते, क्या बोल रहे हैं?
नहीं नहीं, यही रहने ना बाजार, बाहर यहाँ पे सब कुछ है यहाँ पे,
बाजार यही रहने
अच्छा,
बाजार बाजार रिंगे तो हमारे गिरे गिरेंगे यहाँ पे.
यही रहना बाजार. यहाँ के लोग.
बाजार रिंगे तो हमारे गिरे गिरेंगे, फिर हमारे गिरे कहाँ जाएंगे? फिर दुकान में दो मुर्गियाँ लेके बैठना पड़ेगा हमारे को. फिर दो मुर्गे दस किलो मार लो, आठ किलो बेचो, दो किलो घर को खाओ. ये क्या है फिर? ये बाजार घर को ले जाओ.
क्या नाम है तुम्हारा?
शाहिद कुरैशी.
क्या बोलेंगे तुम्हें बाजार बाहर जा रहा है, क्या बोलेंगे?
बाजार यही रहने होना, चालीस साल से बाजार यहीं रह रहा और हमेशा यही रहने होना, क्योंकि यहाँ हर चीज की सुविधा है.
अच्छा अच्छा, हम्म,
लेडीज यहाँ आ सकती है गाँव में, गाँव के बाहर जाएंगे तो कोई रोज दादागिरी करते, कोई कुछ भी करता, छेड़छाड़ होती है. ऑटो वाले के भाव बढ़, अभी तो बढ़े ले और ज्यादा बढ़ेंगे, तीस के चालीस हो जाएंगे.
हाँ,
मतलब गरीबों का ये नुकसान है.
अच्छा.
बाजार यही रहने होना और सबसे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.